नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची द्वितीय सत्र संकलित मूल्यमापन 2ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी सरावासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या नवनवीन इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता सहावी, विषय मराठी, संकलित मूल्यमापन चाचणी क्रमांक 2. बघा, या ठिकाणी काही महत्त्वपूर्ण सूचना दिलेल्या आहेत. एकूण 50 गुणांचा आपला हा पेपर असेल. त्यात 10 गुण तोंडी कामासाठी आणि 40 गुण हे लेखी कामाला आहेत. एकूण 14 प्रश्न आपल्याला विचारले जातील. त्यातला पहिला प्रश्न हा तोंडी चाचणीसाठी असणार आहे. बघा तो प्रश्न, पुढील प्रसंगाविषयी तुझे मत सांग. अतिशय सोपे प्रश्न आहे. तोंडी उत्तर आपल्या शिक्षकांना द्यायचे आहेत. सकाळच्या वेळची कामं सांगायची आहेत. मोबाईलचा वापर तुम्ही कशासाठी करतात ते सांगायचं आहे. प्लॅस्टिकच्या पिशवीचे वापर बंद करणं का गरजेचं आहे ते सांगा. बिनधास्तपणे उत्तरं द्यायची आहेत आणि हे गुण मिळवायचे आहेत. प्रश्न दुसरा, खाली एक परिच्छेद दिलेला आहे, त्याचं प्रकट वाचन करायचं आहे, म्हणजे मोठ्याने वाचायचं आहे आणि 4 गुण मिळवायचे आहेत. तिसरा प्रश्न असेल तोंडी कामासाठी, सहावीतील कोणतीही एक कविता किंवा गाणं छान अशा आवाजामध्ये म्हणून दाखवायचं आहे आणि 3 गुण मिळवायचे. अशा पद्धतीने आपली 10 गुणांची ही तोंडी परीक्षा होणार आहे. त्यानंतर लेखी चाचणीसाठी बघा हे पुढील प्रश्न विचारले जातील. प्रश्न चौथा हा निबंधासाठी असेल, 5 गुणांसाठी. तुम्ही पाहिलेल्या एका प्रसंगाचं वर्णन या ठिकाणी करायचं आहे, आपल्याला लिहायचं आहे या ठिकाणी. उदाहरणार्थ, मी पाहिलेला अपघात, विजयी मिरवणूक आणि अचानक पडलेला पाऊस, या तिघांपैकी कोणत्याही एका विषयावर वर्णन या ठिकाणी दिलेल्या जागेत आपल्याला करायचं आहे आणि 5 गुण मिळवायचे आहेत. त्यानंतर प्रश्न पाचवा, खाली दिलेला परिच्छेद काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत 5 गुणांसाठी. बघा तो परिच्छेद.
त्यातला पहिला प्रश्न, वरील परिच्छेदात मराठीशिवाय कोणती भाषा आलेली आहे? ती आहे हिंदी. खेळताना तुझा पाय मुरगळला तर काय करशील? तेल लावून मालिश करेल, गरम पाण्याने शेकेन, मलम लावेल. दुखापतीवर घरगुती उपाय करून आराम नाही मिळाला तर काय करणार तुम्ही? तर डॉक्टरकडे जाल, दवाखान्यात जाल, या पद्धतीचं उत्तर लिहायचे. पुढचा प्रश्न, वरील परिच्छेदात अनेक म्हणी आल्या आहेत, त्यातली एक म्हण लिहा. बुडत्याला काडीचा आधार किंवा मोडेन पण वाकणार नाही, या दोघांपैकी एक म्हण लिहायची. पुढचं, खाली दिलेली वैभवची रोजनिशी वाचायची आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत 3 गुणांसाठी. बघा पहिला प्रश्न, तुला कोणता रानमेवा खायला आवडतो? चिंचा, बोरे, आवळा, शेंगा. सहलीला गेल्यावर तू सहल प्रतिनिधी म्हणून मुलांना कोणत्या 2 सूचना करशील? आपला गट सोडून कुठेही जाऊ नये, सर्वांनी शिस्त पाळावी, परवानगीशिवाय कोठेही जाऊ नका, या सूचना द्याल. सातवा प्रश्न, शिक्षकांनी सांगितलेले शब्द ऐकायचे आणि लिहायचे 4 गुणांसाठी. बघा ते शब्द, फिनलँड, सर्वोत्कृष्ट, श्रमातून, शिरोधार्य, तरीही, अत्युच्च, गुरुप्रीत, ऑलिम्पिक. पुढचा प्रश्न आहे, एक घटना तुम्हाला दिलेली आहे, 3 घटना दिलेल्या आहेत, तिघांपैकी कोणतीही एक घटना मनात घ्यायची आणि त्यावर आधारित त्या प्रसंगाचं वर्णन पूर्ण करायचं आहे 4 गुणांसाठी. अतिशय सोपा विषय आहे, आपल्या मनाने कसंही पूर्ण करा, आपल्याला हे गुण नक्की मिळतील. बघा पहिला प्रसंग, आजी आजोबा, आई वडील किंवा इतर नातेवाईकांनी सांगितलेली बालपणीची घटना ती लिहायची आहे, किंवा मित्र मैत्रिणीने एखादा गमतीदार प्रसंग सांगितला असेल तो लिहायचा आहे, किंवा घरात घडलेला एखादा आनंददायी प्रसंग, तुमच्या वाढदिवसाचा प्रसंग तो लिहा. काहीही लिहा या ठिकाणी, तुम्हाला त्याचे गुण हे मिळणार आहेत. प्रश्न 9वा बघा, खाली एक सूचना फलक दिलेला आहे, तो वाचायचा आहे आणि त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची 3 गुणांसाठी. बघा तो सूचना फलक, चित्रकला स्पर्धेवर आधारित माहिती दिलेली आहे. पहिला प्रश्न, चित्रकला स्पर्धेबाबत अधिक माहिती कोठे मिळणार? मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर. दुसरं, चित्रकला स्पर्धेसाठी नाव नोंदणी करण्याची मुदत किती दिवस आहे? 11 दिवस. सीमा 31 जानेवारीला नाव नोंदणी करण्यासाठी गेली तर तिची नोंदणी होईल का नाही? नाही.
कारण की मुदत संपून जाते. 10 प्रश्न, योग्य विरामचिन्हांचा वापर करायचा आहे. बघा, या ठिकाणी करून दाखवलेलं आहे, 2 वाक्य दिलेली आहेत. कंडक्टर म्हणाला, अहो आजोबा लवकर पैसे काढा. दुसरं, खरंच असतील का हे शब्द शकून अपशकून? त्यानंतर 11वा प्रश्न, दिलेल्या सूचनेनुसार उत्तरे लिहा 2 गुणांसाठी. समिंदर, काय झालं समुद्र किनाऱ्यावर? अधोरेखित शब्द दुरुस्त करायचा आहे आणि लिहायचा आहे. पुढचं, अजय 8वीत शिकणारा मुलगा अत्यंत साधा, सरळ आणि सहकार्य वृत्तीचा. अभ्यासात जेवढा हुशार तेवढाच खेळातही तो मैदान गाजवायचा. मन वापरायचे त्या ठिकाणी. पुढचा प्रश्न 12वा, परिसरातील एका व्यक्तीबद्दल 10 ते 15 वाक्यात माहिती लिहायची 5 गुणांसाठी. डॉक्टर, शेतकरी, सफाई काम करणारी व्यक्ती आणि शिक्षक. पुढचा प्रश्न आहे 13वा, उतारा वाचायचा आहे आणि त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची 2 गुणांसाठी. बघा तो उतारा. नंतर त्यावर आधारित पहिला प्रश्न, उतार्याचे किती परिच्छेद आहेत? 2. उतार्याला शीर्षक मुलाचे पाय पाळण्यात दिसतात किंवा या व्यतिरिक्त शीर्षक दिलं तरी चालेल. प्रश्न 14वा, सूचनेनुसार उत्तरं लिहा 5 गुणांसाठी. अ, पाऊस पडण्याच्या क्रियेशी संबंधित एक क्रियापद बरसणे त्यांनी दिलेलं आहे, आपण लिहायचं मग पडणे, कोसळणे, झोडपणे, टपटपणे, काहीही लिहा. खालील वाक्य वाचायचं आहे आणि क्रियापदाचा प्रकार लिहायचा आहे. बघा वाक्य, क्रीडांगणावर मुले खेळू लागली. खेळू लागली हे संयुक्त क्रियापद आहे. दुसरं, अपूर्ण वर्तमान काळामध्ये वाक्य करायचं आहे. मी सिंहगड चढून गेलो. मी सिंहगड चढत आहे. अपूर्ण वाक्य दाखवायचं आहे. पुढचं, रिकाम्या जागी एक परिच्छेद दिलेला आहे आणि त्या परिच्छेदमध्ये कंसातलं जे काही क्रियापद आहे ते थोडंसं दुरुस्त करून आपल्याला लिहायचं आहे. बघा, उद्या परीक्षा संपेल, संपण्याच्या ऐवजी संपेल. मी सुट्टीत गावाला जाईल. गावाला शेतात फिरेन. धान्याचे नमुने गोळा करून त्यांची माहिती मिळवून ती वहीत लिहून ठेवेन. शाळेत गेल्यावरती बाईंना दाखवेन. या पद्धतीचं वर्णन आपण करायचं आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची मराठी विषयाची संकलित मूल्यमापन 2ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.